ॲज it is चालू ठेवूया. खरं म्हणजे आत्ता ही जी काय मुलं ज्यांनी शैक्षणिक क्षेत्रामध्ये जे यश प्राप्त केलेलं आहे त्याबद्दल खरंच त्यांना खूप धन्यवाद आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. आणि त्यांचे वडील आता इथे उपस्थित होते, त्यांनाही माझं म्हणणं आहे की मुलांना पुढे शैक्षणिक क्षेत्रामध्ये आपण त्यांना ऊर्जा द्यायची आहे, आपण त्यांना हिंमत द्यायची आहे. आणि तुम्हाला हे सुद्धा मी आश्वासन दिलं की काही अडचण आली तर तुम्ही नक्कीच माझ्याजवळ आलात तर काही ना काही मदत आपण करूया. आणि या मुलांना पुढे आता डॉक्टर काय त्यांचं नाव, आनंद, डॉक्टर आनंद कुठे आहेत? हां, मला वाटतं आपल्या सायवान गटातून बरेचसे डॉक्टर होत आहेत. हां, काशामध्ये बरेचसे त्यांनी थोडे दवाखानेसुद्धा ओपन केलेले आहेत. एक ते चौधरी आपले मागच्या वेळेस. तर कसं असतं की शेवटी आपल्या शेजारी किंवा आपल्या आजूबाजू परिसरातला एखादा व्यक्ती उच्च पदावर गेला किंवा शैक्षणिक क्षेत्रामध्ये त्यांनी यश मिळवलं किंवा वैद्यकीय क्षेत्रामध्ये यश मिळवलं तर त्याचं अनुकरण करून इतर जे विद्यार्थी असतात किंवा शैक्षणिक क्षेत्रामध्ये असतात त्यांना एक ऊर्जा मिळते आणि त्याला मग त्याच्या पावलावर पाऊल ठेवून पुढे जात असतात. तर मला वाटतं की त्यावेळेस मी मागे आष्टा रायपूर या ठिकाणी सुद्धा गेलो होतो. तिथे सुद्धा एक चांगले म्हणजे त्या भागातली मुलं ही सरकारी सेवेमध्ये आहेत, चांगल्या चांगल्या पदांवर आहेत, बुद्धिजीवी क्लासमध्ये चांगले यश प्राप्त केलेले आहे. तर नक्कीच या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून त्यांच्याबरोबर मी आहे. कुठच्या कुठे अडचण आली तर आपण एकत्रितपणे त्यांना मदत करूया. आणि क्रीडा क्षेत्रामध्ये पण आपण चांगलेच.